मी आज तुम्हाला तांदूळाची खीर कशी बनवायची ती दाखवते. हे बघा, मी इथे पाणी घेतलं, हे तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून घेतले. हे बघा, तांदूळ थोडेसेच आहे, हे शिजवल्यानंतर खूप जास्त होतात. हे तांदूळ मी शिजवून घेणार आहे. ह्यामध्ये मी थोडं नमक घालणार आहे. हे बघा, एकदम थोडंच आहे, जास्त घातल्यानंतर आपली खीर खारट होईल. हे बघा, मी आता हे तांदूळ शिजवून घेते. तांदूळ शिजेपर्यंत खिरीची आपण सामग्री काढून घेऊया. हे बघा, आपले तांदूळ शिजून झालेले आहेत. हे बघा, किती मऊ झाले आहेत. चला मग आता आपण खीर बनवायला घेऊ. हे बघा, खिरीसाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध गरम करून घेतलं. अर्धी वाटी साखर घेतली, बदामे, काजू, पिस्ता, खोबरं किसून घेतलं, तूप, इलायची, बडीशेप मिक्सरला काढून घेतली. मी आता ह्यामध्ये हे दूध घालते. हे तांदूळ घालून घेते. हे बघा, मी हे पूर्ण तांदूळ घालून घेतले. आता ह्यामध्ये खोबरं किसून घेतलेलं घालते, इलायची पावडर घालते, इलायची बडीशेप दोन्ही मिक्स काढली मी मिक्सरला.
आता गॅसवर ठेवते. आता आपण ह्याला 5 मिनिट शिजवून घेऊया. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालते. साखर तुम्हाला जेवढं गोड लागतं तेवढं तुम्ही घालू शकतात. ह्यामध्ये मी थोडं केसर घालते. ह्यामध्ये आता मी बदाम घालते. बदामचे छोटे छोटे 2-2 काप करून घेतले आहे. पिस्ता घालते, काजू, तूप, आपली खीर झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. अशी खीर खरंच खूप छान लागते. तुम्ही पण करून बघा, कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा.